नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 11 सप्टेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. मित्र हो, गेले 1 ते 2 दिवसापासून आपण पाहत आहोत की विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सोबतच कोकण विभागामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात असंच वातावरण पाहायला मिळत आहे. तर मित्र हो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, सोबतच आजपासून पुढे पावसामध्ये खंड आहे का, याबद्दल पण एक थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच जर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आता आपण जाणून घेऊया की आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार नागपूर आहे, भंडारा गोंदिया आहे, सोबतच गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती आहे, वर्धा आहे, त्यानंतर इकडे अकोला, बुलढाणा, नंदुरबार, धुळे आहे, सोबतच नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. यासारख्या जिल्ह्यांना हवामान खात्याने आज येलो अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये जो काही मध्य प्रदेश राज्यालगत असणारा जो काही आपल्या राज्याचा जो काही भाग आहे, जे काही जिल्हे आहे, या जिल्ह्यामध्ये आज पावसाची दाट शक्यता आहे. सोबतच कोकण विभागामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. आणि मित्रो, हा जो काही आपल्याला पाऊस पाहायला मिळत होता तो कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पाहायला मिळत होता. पण आजपासून पुढील एक साधारण 19-20 सप्टेंबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाने उघडीप घेतलेली पाहायला मिळणार आहे. म्हणजे राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण हे पुढील 7-8 दिवस आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आपल्याला पुढील काही दिवस पाहायला मिळणार आहे. स्कायमेट वेदरनुसार आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये याच्यापुढे सुद्धा आपल्याला कमी दाबाचे क्षेत्र तयार होताना पाहायला मिळणार आहे असं स्कायमेटचं म्हणणं आहे. आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार तर आपल्याला पुढील एक 3-4 दिवस तरी पावसामध्ये उघडीप असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. आणि काही जे वेदर मॉडेल आहे या वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार साधारण 19 ते 20 सप्टेंबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. पण काही ठिकाणी वातावरणामध्ये बदल होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या 19-20 सप्टेंबर दरम्यान पाहायला मिळू शकते. पण मोठ्या पावसाची तरी शक्यता सध्या तरी कुठल्याही सिस्टीमवरून दिसत नाही आहे.